नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुसया सोनवणे. Anu chya recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण कांद्याची चटणी, कांदा आणि टोमॅटोची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी ते 3 कांदे घेतले आहेत, टमाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण कांदा आणि टोमॅटो चिरून घेऊया. मस्तपैकी आपला कांदा बारीक चिरून झालेला आहे, टोमॅटो, कोथिंबीर. तर आता आपण कढई गरम करायला घेऊ का. ते आपण कढई गरम करायला घेतले, त्यामध्ये 2 चमचा तेल घालून आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये जिरे टाकू, जिरे मोहरी, आपली मोहरी असे लालसर कलर आलेला, त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालू. आपण आता कांदा चिरलेला बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. मस्त असा कांदा भाजून घ्यायचा सोनेरी कलरवर. मस्तपैकी आता आपला कांदा भाजून झालेला आहे, लालसर कलर आलेला आहे हे बघा. आता आपण ते टमाट्यामध्ये पाणी टाकून धुवून घेत, म्हणजे आंबूसपणा निघून जातो. आता आपण टमाटा टाकून घेतलेला आहे, याला मस्त असं परतून घ्यायचा. आपलं टमाटर मस्तपैकी परतून घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालू. आता ह्याच्यात आपण 1.5 चमचा लाल तिखट घालू. मी थोडासा कांदा लसूण मसाला घालत आहे, सब्जी मसाला थोडा ॲड करत आहे, हळद थोडीशी, मस्त असं परतून घेता, मिक्स करून घेत लाल तिखट वगैरे. मस्तपैकी मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करू. मिक्स करून घेतात. मी अर्धा कप पाणी ॲड केलेलं आहे, म्हणजे टोमॅटो वगैरे शिजून. आता आपण मीडियम गॅस करून 5 मिनिट वाफाळून घेता. वरी परात म्हणजे प्लेट झाकून. बघू शकता, आपली चटणी अशी मस्त झालेली आहे. 5 मिनिट वाफाळून घेतलेली आहे. बघा चटणी भाकरी. व्हिडिओ अशा नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.